तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या पप्पू गँगची प्रणिती शिंदे यांनी पुन्हा एकदा आपल्या अल्पबुद्धीचा परिचय करून दिला आणि पुन्हा एकदा मुक्ताफळं उधळली. प्रणिती शिंदे, सर्वात आधी तुमच्या पक्षातल्या काळ्या कारनाम्यांचा इतवा इतिहास आठवा. कसं आहे ना, तुमच्या त्या काळ्या कारनाम्यांना आणि घराणेशाहीला टाळं ठोकलं म्हणून कदाचित तुम्हाला हा काळा दिवस वाटत असावा, पण बाकी भारतीयांसाठी आजचा दिवस हा सुवर्ण दिवस आहे. आता त्यांच्यामुळेच, सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजींमुळेच नवभारतात विकासाचे वारे वाहत आहेत. प्रभू श्रीरामांना पाचशे वर्षाच्या वनवासातून मुक्त करणारे, अंत्योदयाचा ध्यास मनी ठेवून अहोरात्र आयुष्याचा अग्निहोत्र करणारे, तीनशे सत्तर हटवून भारताला एक संघ करणारे आणि दुश्मनांच्या घरात घुसून मारणारे प्रधानमंत्री मोदीजीच तर आहेत. तुमच्या लाडक्या पप्पू गँगला यातलं काहीच समजणार नाही, कारण ते समजण्याची कुवत आणि नियत दोन्हीही तुमच्यामध्ये नाही आहे. शेवटी कसं आहे ना, घराणेशाही का ताज उतारा, मोदी जी है भारत का सितारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.